या ठिकाणी मंचावर उपस्थित अतिथीगण, समोर बसलेले सर्व पालक, विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि माझ्या मित्रांनो, या ठिकाणी आपण सह्याद्री वाहिनीवरील आपली माती आपली माणसं हा कार्यक्रम कधी ऐकला असेल, कधी बघितला असेल. तसंच या ठिकाणी आपल्या मातीमध्ये आपल्या माणसाने या ठिकाणी जी रॉयल इंग्लिश स्कूल या ठिकाणी स्थापना केली 2015 साली, या आपल्या मातीतील आपल्या माणसाला या भागातील सर्व पालकांनी तसेच सर्व विद्यार्थ्यांनी, जे कोणी शुभचिंतक असतील त्या सर्वांनी आपल्या माणसाला या ठिकाणी साथ दिली पाहिजे. आणि या ठिकाणी आपल्या मातीमध्ये लावलेल्या एका वृक्षाला या ठिकाणी फलटण शहरामध्ये त्याची एक पालवी फांदी फुटली पाहिजे आणि त्या ठिकाणी देखील आपली एक शाखा त्या ठिकाणी निघली पाहिजे. त्यासाठी आपल्या माणसाला आपण सर्वांनी त्या ठिकाणी एक साथ दिली पाहिजे. या ठिकाणी आपण बघत असाल की एक डोंगराळ भागामध्ये एक चांगलं दर्जेदार या ठिकाणी स्कूल निर्माण करणं, त्याची सांभाळणं आणि त्याची गुणवत्ता टिकवून ठेवणं हे कुणाला देखील जमत नाही. या ठिकाणी आजच्या या स्पर्धेच्या युगामध्ये आपण जर बारामती शहर असेल किंवा इतर फलटण शहरामध्ये बघत असाल तर वेगवेगळ्या अकॅडमीज लागलेल्या आहेत आणि त्या अकॅडमीच्या स्पर्धेच्या युगामध्ये अकॅडमीचं जे शिक्षण असतं ते शिक्षण 11वी 12वीचं जे शिक्षण असतं ते शिक्षण त्यांचं 9वी 10वीमध्ये त्यांचं घेतलं जातं. 11वी 12वीला विद्यार्थ्यांकडून CETची तयारी करून घेतली जाते. या स्पर्धेच्या युगामध्ये जर आपल्याला टिकून राहायचं असेल तर सर्व एक्झाम जे आहेत आता CETवरती झालेल्या आहेत आणि आपल्या मुलांची जर गुणवत्ता टिकवायची असेल तर त्या मुलांना देखील CETचं परिपूर्ण ज्ञान त्या ठिकाणी असणं अत्यंत गरजेचं आहे. जे बाहेरच्या अकॅडमीतली जी मुलं असतात ते 11वी 12वीमध्ये फक्त CETचा अभ्यास करतात. 11वी 12वीचा अभ्यास त्यांचा 10वीमध्ये घेतला जातो आणि अशा पद्धतीचं मुलांवरती एक भरपूर त्या ठिकाणी प्रेशर त्या ठिकाणी ते अकॅडमीवाले त्या ठिकाणी क्रिएट करत असतात. परंतु या ठिकाणी अकॅडमीची जर तुम्ही जर फी बघितली असेल तर 11वी 12वीची फी आहे 3 लाख 4 लाख, चांगल्या अकॅडमी 5 लाखापर्यंत त्या ठिकाणी जाते. पण अकॅडमीमध्ये सर्वच मुलांनी ॲडमिशन घेतल्यानंतर सर्वच मुलं टॉपमध्ये जातात का याचा देखील विचार करणं गरजेचं आहे. कारण की विद्यार्थ्याची गुणवत्ता, त्याच्याकडे देण्यात येणारं लक्ष हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आपण एखाद्या हॉस्पिटलला डॉक्टरकडे गेल्यानंतर त्या ठिकाणी एखादा डॉक्टर विचारतो, आपण एक मिनिटात तो आपल्याला बाहेर काढतो, आणि सिस्टरला सांगतो याची गोळी द्या आणि चला निघून जावा. तर आपल्याला त्या ठिकाणी डॉक्टरांनी आपल्याला काय झालेलं आहे किंवा कशा पद्धतीने आपण पुढे जायचं आहे याबद्दल कुठलीही माहिती दिली जात नाही. आपल्याला फक्त गोळी दिली जाते आणि तुम्ही बाहेर निघा. परंतु त्याच ठिकाणी जर एखादा डॉक्टर तुम्हाला तुमचे आधी नाव विचारलं, तुमचं गाव विचारलं, कुठून आलाय, तुम्हाला काय होतंय, तुम्हाला काय झालेलं आहे आणि याच्यावरती काय उपाय आहेत, अशा पद्धतीने तुम्हाला सांगितल्यानंतर तुम्हाला तो डॉक्टर एक चांगला वाटतो. अशाच पद्धतीचं अकॅडमीच्या शिक्षणामध्ये पण तिथे 300, 400, 500 असे हजारो मुलं त्या ठिकाणी असतात. तुमच्या मुलावरती स्पेशली लक्ष द्यायला असं कुणीही त्या ठिकाणी नाही की एखादा पालक आल्यानंतर तुमचा मुलगा कुठल्या विषयामध्ये कमी आहे, कुठल्या विषयामध्ये जास्त आहे. परंतु इथे चौरे सरांनी एक जे शाळेचे प्रमुख आहेत ते तुम्हाला या ठिकाणी 24 तास उपलब्ध आहेत. ते कधी देखील कॉल केला तुम्ही त्यांना कधी येऊन भेटू शकता. तुमच्या पालक त्या ठिकाणी भेटून येऊन आपला विद्यार्थी कसा आहे, कुठल्या विषयामध्ये कमी आहे, त्याला कुठल्या गोष्टी केल्यानंतर त्याच्या मार्कामध्ये इम्प्रूव्हमेंट होऊ शकते, अशा पद्धतीचा पर्सनली या ठिकाणी तुम्हाला फॅमिली डॉक्टर जो म्हणला जातो तसं फॅमिली या ठिकाणी शिक्षक तुमच्यासाठी या ठिकाणी उपलब्ध आहे. अशा पद्धतीचं वैयक्तिक लक्ष देणारा शाळेचा संस्थेचा प्रमुख जर तुमच्या विद्यार्थ्यासमोर जर असेल तर तो विद्यार्थी नक्कीच त्या ठिकाणी पुढे जाणार. तुम्ही जर गर्दीमध्ये जर विद्यार्थ्याला तुमच्या जर मुलाला सोडलं तर त्या मुलावरती कोणी लक्ष देणार नाही. विद्यार्थी हा त्या अंधारामध्ये त्या ठिकाणी चाचपडत त्या ठिकाणी बसणार आणि एक दिवस तो डिप्रेशनमध्ये जाणार. आपण 5 लाख रुपये घालून सुद्धा त्या विद्यार्थ्याला मार्क कमी पडले म्हणून आपण आपल्याच मुलाला त्या ठिकाणी बोलणार आणि तो मुलगा त्या ठिकाणी डिप्रेशनमध्ये गेल्यानंतर असे कित्येक उदाहरणं आहेत जी 12वी नंतर तुम्हाला ऐकायला भेटत असतील. पेपर अवघड गेल्यानंतर विद्यार्थ्यांनी काय काय कृती केलेली आहे. आणि मग आपण विचार करायला लागतो की आपला मुलगा तर हुशार होता, आपला मुलगा तर शांत होता, मग त्यांनी असं का केलं? त्याचं एक महत्त्वाचं कारण समोर येतं की त्या ठिकाणी पालकांचा असलेला त्या ठिकाणी दाब, त्या ठिकाणी असलेलं प्रेशर, पालक त्या विद्यार्थी आपला कसा आहे याच्याबद्दल त्या गर्दीच्या ठिकाणी पालकांना सुद्धा त्या ठिकाणी वेळ दिला जात नाही, तर पालकांना तर काय समजलं. तर आपल्या या भागामध्ये कमी खर्चामध्ये दर्जेदार शिक्षण आणि तुमचा मुलगा कसा आहे याचं परिपूर्ण नॉलेज हे चौरे साहेबांकडे सरांकडे आहे आणि ते नॉलेज हे तुम्हाला भेटल्यानंतर तुम्ही तुमच्या मुलाची एक इमेज बनवू शकता की आपला मुलगा पुढे जाऊन डॉक्टर बनू शकतोय, इंजिनियर बनू शकतोय, तो स्पर्धा परीक्षेला जाऊ शकतोय का आणखी त्याला आपल्याला वेगळं काय करता येईल? तुम्ही मुलांवरती दबाव टाकून त्यांच्याकडून तू डॉक्टरच बन, तू CETच दे आणि तू इंजिनियरच बनला पाहिजे, अशा पद्धतीने जर तुम्ही त्यांच्यावरती जर प्रेशराईज केलं तर मुलाचं मानसिक त्या ठिकाणी खच्चीकरण होतं आणि मुलाचं खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी नुकसान होतं. तर या ठिकाणी अमोल चौरे सरांनी आपल्याला या ठिकाणी चांगली संधी या ठिकाणी आपल्याला ग्रामीण भागातील विद्यार्थी विद्यार्थिनींना उपलब्ध करून दिलेली आहे. त्या संधीचा सर्व पालकांनी या ठिकाणी फायदा घेतला पाहिजे. आजूबाजूच्या परिसरातील या ठिकाणी सर्वांनी याचा संधीचा फायदा घेतला पाहिजे. आणि हे सगळे करत असताना मी देखील अमोल चौरे सरांना या ठिकाणी सांगेन की या ठिकाणी ही खूप स्पर्धेचं युग आहे आणि या स्पर्धेच्या युगामध्ये आता बऱ्याचशा स्कूलमध्ये जे फाउंडेशन कोर्सेस चालू आहेत ते फाउंडेशन कोर्सेससुद्धा जसे आपण चौथीमध्ये असेल, आठवीमध्ये असेल, स्कॉलरशिपचे आपण या ठिकाणी आपल्या मुलांना त्या ठिकाणी देत असतो. त्याच धर्तीवरती जे 11वी 12वी, 12वीनंतर जे आपण CET देतो त्याचा जे फाउंडेशन कोर्स असतो तो मुलांना सातवीपासून या ठिकाणी दिला जातो. तर याच्या दृष्टीने देखील आपण प्रयत्न करतच आहेत, परंतु फाउंडेशन कोर्सवरती जास्तीत जास्त या ठिकाणी भर दिल्यानंतर आपल्या मुलाला CETमध्ये 12वीनंतर जी CET दिली जाते त्याचा तणाव, त्याची जी प्रिपरेशन असेल तो मुलगा सातवीपासूनच त्या ठिकाणी करायला चालू करतो आणि त्या मुलाला 12वीमध्ये गेल्यावरती त्या ठिकाणी ताण निर्माण होत नाही. तर मी एवढंच सांगू शकतो की या ठिकाणी आपल्या मातीतील आपला माणूस आहे, त्याला आपण सर्वांनी साथ दिली पाहिजे आणि त्याला साथ दिल्यानंतर तुमच्या मुलाचा रिझल्ट आणण्याची जबाबदारी ही त्यांची आहे. कारण की आपल्यापेक्षा जास्त वेळ हा आपला मुलगा हा स्कूलमध्ये असतो. आपला मुलगा कसा आहे हा आपल्यापेक्षा जास्त शिक्षकांना माहीत असतं. त्याच्यामुळे तुम्ही एक विश्वासाने या ठिकाणी चौरे सरांकडे आपला मुलगा सोपवू शकता आणि त्यांना हक्काने विचारू शकता की माझा मुलगा कशात कमी आहे आणि ते वाढण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करताय. तर हक्काने विचारण्याची एकच जागा या ठिकाणी आहे. तुम्ही या स्पर्धेच्या युगामध्ये जर बाहेर गेल्यानंतर हक्काने तुम्ही विचारू शकत नाही, हे या ठिकाणी लक्ष द्या. त्यानंतर मी बरेचसे आता मुलं आपली दहावीचे असतील, 11वी 12वीचे असतील, 11वी 12वीला पण आपल्या या ठिकाणी परमिशन मिळालेली आहे. दहावीचे पालक असतील, नववी दहावीचे पालक, तसेच विद्यार्थिनींचे पालक असतील, या ठिकाणी आपण आपल्या मुलासाठी एक आयुष्याची मोठी पुंजी या ठिकाणी आपण जमा करत असतो. आपला सगळा जीव हा आपल्या मुलांमध्ये असतो, परंतु काही गोष्टीकडे पण पालक म्हणून आपण लक्ष देणं तेवढंच गरजेचं आहे. या ठिकाणी मोबाईलच्या युगामध्ये आपण त्यांच्याकडे जो मोबाईल देतो त्या मोबाईलमध्ये आपण स्वतःचा वडिलांचा मोबाईल देत असेल किंवा त्यांना काही ठिकाणी जर आपण त्यांना मोबाईल घेऊन दिला असेल, आजची मुलं ही मोबाईलवरती इन्स्टा अपलोड करतात. अगदी सातवीपासच्या मुलांपासून जरी बघितलं तर इन्स्टा अपलोड आपल्या मुलांनी परस्पर केलेला आहे, फेसबुक अपलोड केलेला आहे, फ्री फायरची गेम त्या ठिकाणी अपलोड केलेली आहे. तर आपण जेवढी जिम्मेदारी आपण शिक्षकांवरती टाकतो तेवढी जिम्मेदारी आपला मुलगा घरी आल्यानंतर काय करतो, काय करत नाही याच्याकडे सुद्धा त्या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं आहे. कारण की बरीचशी मुलं ही मोबाईलमध्ये व्यसनाधीन होऊन त्या मोबाईलमध्ये फेसबुक, इन्स्टा आणि फ्री फायर याच्यामुळे त्यांचं अभ्यासावर लक्ष या ठिकाणी कमी झालेलं आहे. तेवढीच आपली पालकांची या ठिकाणी जबाबदारी आहे. आपण आपल्या मुलाला आपली त्या ठिकाणी आपली मोटरसायकल देतो, तू जा इकडे जा, परंतु आजची मुलांना थ्रिल करण्याची या ठिकाणी सवय लागलेली आहे. आपण आयुष्यभर मुलांसाठी करत असतो, पण अपघाताचं प्रमाण देखील तेवढंच वाढलेलं आहे. याची देखील पालकांनी या ठिकाणी जाणीव असणं आवश्यक आहे. तसंच ज्या पालकांकडे या ठिकाणी मुली आता 10वीला असतील, 9वीला असतील, भविष्यामध्ये त्या ठिकाणी जे कोणी या ठिकाणी आपल्याला 11वी 12वीला या ठिकाणी शिक्षण आता पुढल्या वर्षीपासून उपलब्ध होणारच आहे. परंतु आपण विश्वासाने मुलींना बाहेर पाठवत असतो, तेवढ्याच विश्वासाने देखील मुलींनी आपल्या पालकांचा विश्वास या ठिकाणी जपायचा असतो. या ठिकाणी बऱ्याचशा केसेस आमच्याकडे या ठिकाणी आलेल्या असतात की या वयामध्ये, या भावनेच्या याच्यामध्ये काही मुली आई वडिलांचा विचार न करता या ठिकाणी बाहेर पडत असतात. परंतु बाहेर पडल्यानंतर काही दिवसांनी आल्यानंतर त्या ठिकाणी मिळून आल्यानंतर आई वडील त्या मुलीच्या अक्षरशः पाया पडत असतात, परंतु ती भावनेमध्ये एवढी वाहून गेलेली असते, आई वडील भाऊ त्यांच्या पाया पडत असतात, ती अजिबात ऐकायला तयार नसते. तुमच्यावरती 0% विश्वास असतो, पण जो नवीन मुलगा त्यांच्या त्या ठिकाणी जीवनात आला असतो त्याच्यावरती 100% विश्वास असतो. एकही केस अशी नाही की जी बाबा पाठीमागे गेलेली आहे किंवा असे झालेलं आहे. तर विद्यार्थी आपल्या पालकांची तेवढी जिम्मेदारी आहे की आपली मुलं, आपली मुली या ठिकाणी काय करत आहेत, काय करत नाहीत याची सुद्धा तुम्हाला जाणीव असणं आवश्यक आहे. एकदा का आपले मुलगा आपली मुलगी हाताच्या बाहेर गेल्यानंतर ती परत आपल्या हातात मध्ये येणं हे अशक्यप्राय या ठिकाणी होऊन जातं. त्याच्यामुळे आपल्या मुलांवरती, आपल्या मुलींवरती तेवढंच लक्ष पालकांचं असणं अत्यंत आवश्यक आहे. तसंच या ठिकाणी आता खूप वेळ होत चाललेला आहे. करिअर मार्गदर्शन करण्यासाठी भविष्यामध्ये स्पर्धेस परीक्षा असतील या ठिकाणी कधी वेळ भेटला, कधी शाळेने या ठिकाणी स्कूलने आमंत्रण दिलं तर नक्कीच 9वी 10वी 11वी 12वीच्या विद्यार्थ्यांना परत एकदा करिअर स्पर्धा परीक्षा कसा अभ्यास करावा आणि कोणत्या स्पर्धा परीक्षा द्याव्यात याचं मार्गदर्शन करण्यासाठी मी नक्कीच येईल. कधी वेळ असेल, कधी तुम्हाला तर कधी कळवा, त्या ठिकाणी मी नक्की येईल. आणि या ठिकाणी मला या ठिकाणी बोलवलं आणि मला बोलण्याची संधी दिली याबद्दल मी चौरे सरांचा आणि संस्थेचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.